त्या भागात नावलौकिक आहे. त्या सगळ्या घटनेचा उद्देश एकच की आज माझ्या आयुष्यात चाललंय त्या तुमच्या दोघींचा थोडा मात्र सहभाग आहे. त्यानंतर नदाफ मॅडमचं पण जिल्हा परिषद शाळा वाळेखिंडी येथे कामगिरी चांगली आहे. आणि काय होतं, आम्ही होतो तेव्हा तुम्ही काय मॅडम नव्हता तिथं, पण आता जे सध्या बघतोय आम्ही अतिशय चांगलं काम जिल्हा परिषद वाळेखिंडी त्या माध्यमातून चाललंय. तालुक्यात शाळेची चर्चा आहे. त्यानंतर आमचे बंधू जिद्द, चिकाटी आणि परिश्रम याचं उत्तम उदाहरण म्हणजे अश्लेष शिंदे, मुख्य कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र राज्य. या मुलाबद्दल सांगायचं झालं, अत्यंत शांत स्वभाव. चार वर्षाच्या कोरोनाच्या काळात एक पण दिवस घराचं तोंड बघणारा विद्यार्थी म्हणजे अश्लेष शिंदे. पोरगा एक आमचा पास झाल्यावरून घरला आला. अश्लेष शिंदेचा सत्कार घ्यायचं कारण म्हणजे उद्या या वाळेखिंडी गावातल्या विद्यार्थ्यांमध्ये अजून एक अश्लेष शिंदे घडवायचा आहे. या कारणास्तव अश्लेष शिंदेचा सत्कार घेतला, शाळेने सत्कार घेतला, ते शाळेचं कर्तव्य होतं. असा आमचा लाडका भाऊ अश्लेष शिंदे. आज जडणघडणी मला वाळेखिंडीपासून जतपर्यंत घालवायला मिसाळ मॅडमचा आणि शिंदे मॅडमचा हात आहे. मॅडम आणि मिसाळ मॅडम एका मीटिंगसाठी जतला गेल्या होत्या आणि आम्ही पण आमची फॅमिली घेऊन माझ्या आत्या वगैरे जतला गेलो होतो. आणि येताना सातारपाट्याला मिसाळ मॅडम आणि अस्मी मॅडमला यायला गाडी नव्हती आणि आमची गाडी आल्यावर मॅडमने हात केला. मी ड्रायव्हरला म्हणत होतो घेऊ नको यांना, माझ्या काहीतरी पोलीस सांगतील या घरातल्यांना, तरी पण ड्रायव्हरने थांबवलं आणि गाडीत घेतलं. पाठीमागच्या सीटवर आमच्या आत्या आणि मॅडम बसल्या. त्या दोघींनी आमच्या आत्याला काय काय म्हणतो दिला, आत्याला आमची रवानगी जतला झाली.
कुणाची मानसिकता काय आहे हे समजण्यापेक्षा आपण आपल्यावर फोकस करायचा. आपण आपली जिद्द आणि चिकाटी सोडायची नाही. आपण किती मार्क कमी पडतो, आपण कशात किती कमी आहे हे बघण्यापेक्षा आपण त्यात इम्प्रुव्हमेंट किती करू शकतो हे पाहणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळं स्वामी विवेकानंदांना कुणीतरी विचारलं होतं की गीता कशी वाचावी. विवेकानंद म्हणले की फुटबॉल खेळा पहिला. फुटबॉल खेळण्यामागचं कारण काय आहे, तर तुम्ही खेळ खेळला तर तुमचं मन, मनगट आणि मस्तक तिन्ही गोष्टी तुमच्या मजबूत होतात आणि मजबूत गोष्टीनं माणूस कोणालाही हरवण्याची ताकद ठेवतो. त्यामुळं मी जास्त काय बोलणार नाही, कारण जास्त मोटिवेशनल तुम्हाला युट्यूबवर पण मिळून जाईल, पण ते मोटिवेशन थोड्या वेळासारखं असतं. आपलं खरं मोटिवेशन आपले आई बाप असतात, परिस्थिती असते आपल्या पाठीमागची. आणि त्या परिस्थितीची जाणीव ठेवून जर आपण अभ्यास केला, आपण जर काहीतरी करण्याची जिद्द ठेवली तर नक्कीच आपण यशस्वी होऊ शकतो.